नाव कितें तुजें?
नाव विष्णू च्यारी.
विष्णुचारी. आतां नागोबा तुवें कितले हाडले सादारण केले?
साधारण माझ्याकडे अंदू दोनशे चाळीस सुमार आहा.
दोनशे चाळीस जाले अशे पेडण्यान खप जाता अशें?
हय, खप जाता. म्हणजे गेल्या वर्सा जाल्लो, आतां अंदूय जावंक जाय. म्हणजे मार्केटान लोक येयला थंयसर घेवन, पण जाता. गोंयचे सगळ्यांचो सगळो डिमांड आसता, त्या प्रमाणे आमी नागोबा दिता.
वार्षीक गिरायक आहा तुजें?
वार्षीक गिरायक दोनशे अडीचशेचे गिरायक आहा.
आनी ही व्हडली सायज कितलो रेट हेजो?
हेचो सातशे रुपया रेट लायता, मागीर कोणी मागलो जाल्यार सयशान बी दिता.
अरे नाव काय तुजें?
हॅलो, मीनाक्षी उत्तम आजगांवकर.
मिनाक्षी आजगांवकर. हे आतां खोले कशे हेचे?
पयले पन्नास रुपया
पन्नास रुपया.
हार पन्नास.
आनी तवशी?
दोनशे पन्नासान चार.
आसा गिरायक आसा पेडणे बाजारान?
हो, आसा.
बरें जाल्लें.
आतां येते.
आनी हळदीचे खोले हे आतां कितके आसतात? पन्नास रुपया?
पन्नास रुपयांक पंचवीस.
पंचवीस.